नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र Shankar Patil M S smart farming YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आता आज तारीख आहे जवळपास एकवीस, येथून जवळपास तीस तारखेपर्यंत यापुढील हवामान अंदाज कशा पद्धतीने राहू शकेल यासाठी आपण आज खास शिवाभाऊ चिवळे आपले मुखेडचे जे हवामान अंदाजक आहेत त्यांना माहिती घेण्यासाठी आज आपण त्याच्या दुकानावरती बालाजी मशिनरी या ठिकाणी आलेलो आहोत. तर आता यानंतर शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं पुढे चलून नियोजन करता येईल, काय करता येईल, आता ते सर्व माहिती आपण शिवाभाऊला विचारून घेऊया. शेतकरी मित्रांनो, शिवाभाऊ नमस्कार.
नमस्कार, जय श्रीराम.
शिवाभाऊ, आज तारीख आहे एकवीस, तर आता आज रविवार आहे, इथून आता तीस तारखेपर्यंत, कारण का आता हे पुढचा जे आठवडा आहे ते आपला नवरात्री सर्वात मोठा सण आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना सणामध्ये काही अडचणी निर्माण होऊ नये त्यासाठी आपण आज तुमची मुलाखत घेण्यासाठी आलो.
हो हो
पाण्याचा अंदाज तुम्ही त्यांना कंप्लीट कशा पद्धतीने राहणार आहे पाणी, त्यांच्या पूर्ण पिकासाठी कशा पद्धतीने नियोजन करता येईल त्या पद्धतीचं पूर्ण माहिती तुम्ही आमच्या शेतकरी मित्रांना सांगावं.
आज दिनांक एकवीस नऊ पंचवीस. आजपासून दिवसा चांगला असं चांगलं ऊन राहील, उघाड राहील आणि संध्याकाळी आठ नऊच्या अंदाजात, दहाच्या अंदाजात एखादी एक सळक येईल.
उघड राहील. अच्छा
आज हे असं जवळपास एक पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेपासून राहील. सत्तावीस तारखेला सव्वीस तारखेला रात्री चांगल्या पावसाला सुरुवात होणार आहे.
अच्छा, आणि किती दिवस राहू शकते, किती दिवस राहू शकते आता हे पाणी असं?
चांगल्या पावसाला मुसळधार पाऊस राहील. हे हे पाऊस कंप्लीट तीन दिवस राहील बघा.
अच्छा, म्हणजे तीस तारखेच्या जवळपास राहील,
तीन हा ती तीन दिवस तीस तारखेपासून राहील. हा पाऊस पुरा तालुका nanded जिल्हा, latur जिल्हा, mukhed तालुका अतिवृष्टी होऊ शकते, पिकाचं नुकसान होऊ शकते, एवढं पाऊस राहील.
एवढं पाणी राहील. आता शिवाभाऊ, nanded जिल्ह्यामध्ये आपल्या जवळपास सोळा तालुके आहेत, तर त्या सोळा तालुक्यामध्ये सुद्धा पाणी अशाच पद्धतीनं राहील का अतिवृष्टी होण्यासारखं?
हा हा नाही नाही अति अति राहणार, सगळ्यात जास्त राहील सध्या म्हणलं तर जाम, जळकोट, त्याच्या बाद राहील बघा उदगीर, इकडे बघलं तर नरशी, नायगाव,
हा हा, नायगाव, भोकरच्या तिगडी, अर्धापूर, भोकर,
तिकडे थोडं कमी राहील, त्या साईडला कमी राहील, त्या साईडला कमी राहणार, या पट्ट्यामध्ये जास्त राहणार.
हदगाव, अच्छा, म्हणजे आपलं देगलूर,
पूर्व पूर्व पट्ट्यामध्ये पाऊस जास्त राहणार.
अच्छा,
हा म्हणजे देगलूर असं हे पट्टा जर धरल्या, उदगीर, हा जाम, जळकोट अति पाऊस राहील
असा पट्टा आपला सरळ पट्टा जास्त पाणी राहील, म्हणजे धर्माबाद उमरी मध्ये सुद्धा पाणी राहील.
राहील राहील राहील.
अच्छा,
तिकडला नांदेडचा वरचा जर पट्टा सोडला ज्या त्या पट्ट्यामध्ये कमी राहील, त्या पट्ट्यामध्ये अति पाऊस राहणार आहे.
हा, अच्छा
टोटल शेतीचं नुकसान होणार. जसं मुगाचं झालं, जसं उडदाचं झालं, तसं सोयाबीनचंही होणार आणि तुरीचंही होणार.
अच्छा, म्हणजे ते नुकसान जर टाळायचं असेल तर शेतकऱ्यांना कशा पद्धतीने काळजी घ्यावी लागेल?
हा
समजा आता तुम्ही
शेतकरी काहीच करू शकणार बघा सर, एवढं पाणी अजून पाणी चांगलं राहील, शेतकरी काहीच करू शकणार नाही.
एवढं पाणी राहील,
जना आता सध्या काही मूग काढाले, काही उडीद काढालेत, समजा काय आमच्या भागामध्ये सोयाबीन काढालेत, आज चमकुरे सोयाबीन काढालेत, त्याचं सध्या चांगलं आहे, त्याने काढून घेतल्यात आज, त्याची लाटी लागली.
हो, सोयाबीनचे काढणे चालू आहे, त्यांची लॅटरी लागली.
जन आता त्याचं मागे आहे, त्याचं नुकसान आहे.
अच्छा, आणि शेतकरी मित्रांनो, आता यांनी जसं सांगाय तीस तारखेपर्यंत पाणी अति खूप पाणी राहणार आहे आपल्या nanded जिल्हा असो की latur जिल्हा असो, या दोन्ही भागामध्ये. म्हणजे असा हा पूर्ण पूर्व म्हणजे हा जे असा पट्टा आहे आपला त्या पद्धतीने पाणी राहील. nanded जिल्ह्यामध्ये कोणत्या कोणत्या तालुक्यामध्ये कशा पद्धतीने पाणी राहील हे त्यांनी सांगितलेलं आहे. तर तुम्ही काय करा, ज्या पद्धतीने तुम्हाला सोयीनुसार गरजेनुसार जे फवारणी करायची आहेत, आता सोयाबीनच्या फवारणी तर जवळपास सगळ्यांच्या होऊन गेल्या असतील, वेळ पण निघून गेली, शेंगा आता चांगली मजबूत निबर झालेली आहे, त्याच्यामुळे फवारणी करून अर्थ नाही. आता जे तुम्हाला आता पुढे काम करता येईल, फक्त तुम्हाला पूर्ण सोयाबीन कापून त्याचं ढीग लावून वरी झाकून कशा पद्धतीने ठेवता येईल याकडे तुम्ही जास्तीत जास्त लक्ष ठेवा. तीस तारखेपर्यंत हा तुमचा पाण्याचा अंदाज आहे आपला.
हां,
शेतकरी मित्रांनो, आपलं फक्त एकच उद्देश आहे, खर्च कमी उत्पन्न जास्त. धन्यवाद माझ्या शेतकरी मित्रांनो.
जय श्रीराम.